सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून आमदार राम सातपुते यांनी, तर माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून आमदार राम सातपुते यांनी मंगळवारी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार राजन पाटील, विकास वाघमारे यांची उपस्थिती होती. दरम्यान संस्कृती सातपुते यांनी देखील सोलापूर लोकसभा मतदारसंघातून पूरक उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान माढा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्याकडे दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत आमदार बबनदादा शिंदे, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार संजय मामा शिंदे, आमदार जयकुमार गोरे यांची उपस्थिती होती. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दोन्ही उमेदवार विजय संकल्प रॅलीमध्ये सहभागी झाले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. जुना पुणे नाका येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघालेली ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे चार हुतात्मा पुतळा चौकात आल्यानंतर या रॅलीची सांगता करण्यात आली. या प्रसंगी महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आपल्याला विनंती, आपण हात घालावा. सर्व पदाधिकारी सावंत सर, आपल्याला विनंती आहे, आपण त्या ठिकाणी वरून
ज्या माणसाने मोदीजींनी केलेल्या हायवेवर चालला नाही, ज्या माणसाने जलजीवन योजनेचा लाभ घेतला नाही, ज्या माणसाने कोविडचं इंजेक्शन घेतलं नाही, ज्या माणसाने कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही, विमान अतिशय चांगल्या हायवे, विमानतळ, रेल्वेचा लाभ घेतला नाही आणि या पाचवी झालेली महासत्तेचा कुठलाही लाभ घेतला नाही, तोच माणूस भारतीय जनता पार्टीवर टीका करू शकतो, मोदीजींच्या विकासावर टीका करू शकतो. अशा माणसानेच फक्त पुढे येऊन भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याचा अधिकार आहे, ज्यांनी कधी या निर्माण केलेल्या हजारो लाखो कोटीच्या हायवेवरून त्यांनी प्रवास केला नाही. एकही माणूस या जिल्ह्यामध्ये शोधून सापडणार नाही की ज्यांनी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने त्याला लाभ दिला नाही. असा माणूस शोधावा म्हणून कालच आम्ही फलटण भाजपच्या वतीने त्या ठिकाणी आवाहन केले की 1 कोटी रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी जाहीर केलंय की मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या योजनेचा ज्यांनी लाभ घेतला नाही असा माणूस शोधून सापडा, त्याला भारतीय जनता पार्टी 1 कोटी रुपयाचं बक्षीस देईल.
दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चार हुतात्मा पुतळा चौक इथं जाहीर सभेला संबोधित करताना म्हणाले की निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील तसंच राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी ही निवडणूक नसून मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे. ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची नसून भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकास कामांमुळे भारताची स्थिती बदलली असून लोकांचं जीवनमान उंचावलं आहे. नरेंद्र मोदी यांनी देशातील भ्रष्टाचार संपवला, भ्रष्टाचाराकडे जाणारा पैसा लोककल्याणासाठी वापरला. येत्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करावं असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
काही लोकांना वाटतं की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे. की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे.